आता माय दोघी जणी संगच आहे वा. एक से बडकर एक लीलाबाई आणि निर्मलाबाई एक से बडकर एक आहे माय दोघी जणी चुगलखोर. हा संगच आहेत बाई ना पाय ना. आज तो दिवस पाहिला माय. आता आज काय कोण दिवस निघाला बापा, दोघी बहिणी संगच निघाल्या वाटते. मग नाही तर काय, आता तुम्ही तिघी बहिणी संग दिसू राहिला नाही, मग दोघी बहिणीला काय होऊ राहिलं? हा माय, आम्ही काय बहिणी आहो का माय? मग काय आम्ही बहिणी आहो का? काही बोलतात शांताबाई, दोस्ती नाही आहो आम्ही पक्क्या पक्क्या. हा तर तशा बहिणीसारख्या आणि तुम्ही बी पक्क्या दोस्ती नाही ना, मग बहिणीसारख्या जसं दोस्ती नाही. हे पण काय नाही मला लागते असं सांगा सांगा दोघी बहिणी निघाल्या. हे I my आता काय थट्टा मजा काही नाही करावं काय? निर्मलाबाई आणि तू सांगा असली की एक नंबर दिसता दोघी जणी. का हो माय, आमच्या तोंडाला काय हिरे मोती लागले काय? चांगल्या दिसतो दोघी सांगा तर उरपाट्या बोलू राहिले का मग? सांग हो माय, तारीफ करणंही पसंत नाही बाई ना लोकांले. <laughs> शांताबाई म्हणच नाही हो माय. अशी फालतू ताई बाय मला पसंत आहे की नाही लीला? तेच रिकाम आहेत ना बाई ह्या बाया, रिकाम पण ले ना कुटार पण इले रिकाम पण इले. लीला राहू दे माय, कुटारपणाच्या गोष्टी तू करूच नको, त्या तोंडातून शोभतच नाही कुटारपणा करणं. आम्ही कुटारपणा नाही करत बापा. चालू माय, आम्हाला स्वयंपाक करावं लागते बाई ना. हां तिकडे नवरा बोंबली त्या ते सून आहे करणारी. दे रे बापा, पाचचा सांबार दे, पाचचे टमाटे दे, दहाचे आलू दे.
अरे बा लीला काकू, तुम्हाला किती खेप सांगू, पाच पाच नाही तो काकू.
आता बापा मग काय आता आम्ही दोघंच हाव रे बापा, काका आणि काकू. माई बुढी तर काही खातच नाही, एक भाकर टाकली की बुढी भाकरच खाते, ओलची भाजी पाहिजे तिले. आता मागे काही फ्रीज गिरीज नाही बापा, लग्न नाही झालं पोराचं, अन्नात फ्रीज गिज आला असता तर मग घेईन बाबा जास्त भाजीपाला. ओलचाक सांबार ठेवला की ठेवला जाते. आता पाच रुपयात दोन भाज्या होतात ना माया, नाही तर सांबार सुकून जाते बापा. का बोलीला खाण्यात बी चिकटपणा करतो माय, घेत जाय ना तरवर खात जाय ना भाजीपाला. हे काय सांबार आणि मिरच्या आणि टमाटर घेऊन जातं, काही चवळी घ्या काही पालक घ्या, मस्त खा विटॅमिनचं. नाही माय, मला अंगी लागते तसंच लागते अंगी माया. हं, लागू दे ना बाई त्या अंगी भाजीपाला लागू दे, दिसते ते अंगी माया दिसत नाही हो माय शांते. हा किती खाल्लं तर दिसत नाही ना अंगी माया, म्हणजे दाया अंगी हेच खातो बाई ना मी, मी नाही घेत भाजीपाला. महाग जीव आहे भाजीपाला कशी घेऊन दिला बाई. <laughs> काय करायला हो बाई मग सुना सुना काय करायला? तीन तीन सुना आहे बाई, निर्मला बाई तपासत आहे माय, सुखच सुख निर्मला बाईले. हो हो माय, हे सुखात असाव ना मी, म्या कोणतं म्हटलं दुखात हा. आणि सुनायला काय आहे माया, सुना तर पाचत आहेत बाई ना माया, जाऊन पाय घरी माया. हे काय चीज कमी नाही करत बाई सुनाले म्हटलं, त्यांना आठवण ठेवतो सुनाले, येऊन पाहा घरी. हा तीन सुना आहे कोणी म्हणेन तीन सुना आहे माझ्या घरात ती म्हटलं, भेटायला ये ना मग बुचे, भेटायला येत जाय ना. इथं काय विचारतं मला त्यांची काय पिये हाव का मी? हा पिये हाव का त्यांची? मला विचार राहिली कशी आहे सुना, तर तुला वाटते का अत्याचार करतो का सुनावरती मी? बाई या बायांसंग बोलून खराब आहे बाई, तोंडाचा खराब आहे दिवसाचा खराब आहे. हा बापू हा ज्ञान देव ज्ञान रे दे बरं बापा पटकन पटकन मोजून दे बापा मले, घेऊन दे आणले जाऊ दे लवकर मले. मोज भेंडी, पिंके शाळेत झालं उशीर व्हायला, भेंडीची भाजी करतो म्हटलं, पावभर भेंडी दे, अर्धा किलो वांगे आणि पावभर आलू दे बापा आणि जाऊ दे मले. बापा किती पाणी येते इले, पाय कशी बोलते हे. हां पिंकीची माय लहान आहे.
तशाच येतात त्या एकीमेकीचं का वरतं येते त्यांले, वरवर वरवर नाचतात हिटगवतात. हो बापा दे बाय पहिले दे त्यांले, आम्ही रिकामे आहो, आम्हाला काही कामधंदे नाही आहेत. आई माय आमच्या घरी का सुनवायला आहेत का करायला? त्या घरी सुनवार आहे निर्मलाबाई, आमच्या घरी कोण आहे माय, आम्हाला जाणं आमचंच करणं. काय सुनवायला सुनवायला करता हो, सुनवायला नव्हता तर मी काय केलंच नाही बापा. तुमच्या पहिले म्हटलं मला सुनवायला नव्हते तर माझे कपडे म्हटलं पाच वाजता धुवून चुकू झालो मी. आता ह्या तरी भांडा आहे माझ्या सुना म्हटलं. हा सहा वाजता उठता नऊले कपडे धुतात, मला काही फरक नाही पडत सुनवायला आणि फुनवायचा. सुनवायला असा दणका द्या इले इले बोलते हे चर्चा. हां तिन्ही सुन्यांना माया चालत सुट्ट्या बनवायले, याची चांगली कुठून बारीक करायची. हां चार चार पोरं करत बस, आणि एक पोरगी ते जाडी नाजुका करत बस किती करते तर. सुनाच भल्ला साजऱ्या भेटल्या बाई इले. हां अरे अर्चना आली माय, ते चांगली भेटली, मस्त पोरगी आहे. काल म्हटलं किती फजिता फजिता होता वाचली. हां टायमावर बापा माझा काहीतरी आयडिया लावली मी आणि जमलं. हो ना गं बाई, मला तर खूप टेन्शन आलं होतं. मी म्हटलं माय एवढे लोक बसलेले आहेत जेवणासाठी आणि कायच करावं माय म्हटलं. हां हिने एवढं तिखट भाजी करून टाकली की आता करायचं तर काय करायचं म्हटलं बाई. पण तुला टायमावरती बरं सुचलं बाई ते. हां पण खरं माय मला तर वाटलं होणार नाही भाजी चांगली, पण भाजीचं पूर्ण हां मीठ पूर्ण सोकून घेतलं होतं त्या गोळ्यांनी, एकच नंबर लागत होती की भाजी ते पूर्ण. हो ना हो, हे साजीच होती मला तर वाटते. हां मला वाटते हे आपल्या ननंदबाईचे कारनामे होते, मला असं कदाचित वाटते. नाही मला तसं वाटते होते नाही, वाटायची प्रश्नच नाही आहे, त्यांच्याशिवाय कोणी आहेच नाही आहे घरात इतकं कारनामा करणारं. हां शंभर टक्के मला गॅरंटी आहे की हे सर्व काम जे आहे ना हे नाजुकाताईचंच आहे. हां त्यांना काय भेटलं काय माहीत असं करून. हां म्हणजे आम पाहुणे घरून उपाशी गेले असते किंवा नाराज होऊन गेले असते तर काय आहे. हां मला प्रेमजी बोलले असते तर मनाला त्यांची शांती वाटली असती, पण ते मला बोलले असते बोलले असते मला काही वाटलं नसतं. पण कसं आहे, पाहुणा घरून असा उपाशी नाराज गेला नाही पाहिजे. पाहुण्यांना आपण देवा म्हणजे देवासारखंच मानतो ना. हां असं नाही करायला पाहिजेत ना. अन्न अन्नाशी छेडछाड नको बाबा. असं कोणतीही कामं खराब केली, फ्लोअर खराब केलं, हां फरशी पुसली असली ती डागा लावून ठेवले, हे एक वेगळी गोष्ट आहे. पण अन्नाशी अशी छेडछाड नाही करायला पाहिजे. अन्न हे परब्रह्म असते, याचा अनादर याचा अपमान कधी करायला नाही पाहिजेत. बाई एवढी अक्कल तिला असती तेवढी वांडाई नसती ते. एक नंबरची वांडाई नालायक आहे बाई नाजुका. काय करावं माय, काय होईन नवऱ्याच्या घरी काय माहीत, नांदते का नाही का दुसऱ्या दिवशीच बॅग भरून येते काय माहीत आपल्या घरी. मला इथं काळजी वाटते बाई आता. हां मला तर वाटलं ननद आहे पण जाणार आज ना उद्या, एक ननद तरी नांदत आहेत त्या चांगल्याच वाटते ताई. ते बी काय कम फर्रास नाही आहे, दोन्ही पोरी फर्रास आहेत त्या बुढीच्याले, बुढीच्या लाडक्या आहेत ना हो, डोक्यात चढून ठेवल्या ना. आता आपण काय लाडक्या नव्हतो का, पण आपल्या मायबापांनी सांगितलं तुम्हाला नांदायला लागते पोरी. हां आपलं घर कसंही असो पण दुसऱ्यांच्या घरी खूप परिवर्तन येते, होतेच ना तसं. हां बघ ना अर्चू, आता आपण आपल्या घरी कसं वावरायचं इथं कसं वावरायचं. इथं उठायचे टाईम असतात. इथं तर बाई मी आजपर्यंत जेव्हापासून लग्न झालं ना तोपर्यंत म्हटलं मी नऊ आठ आठला पण कधी उठली नाही, सातला कधी उठली नाही मी म्हटलं. आणि नेहमी सात सहाला उठून जाय जा लागते. माझ्या माहेरी म्हटलं मी दहाला नाही उठायची, मम्मी आवाज द्यायची तर उठायची नाही मी. इथं म्हटलं सहाला ऑटोमॅटिक झोप उघडते आता, अलार्म लावायची आवश्यकता नाही, एवढं प्रॅक्टिस होऊन गेलेलं आहे इथं मला आत्या बहिणीवर ट्रेन केलं. हो बाई ते तर आहे. आता मला तर अलाराम लावा लागतो, आता मला बी ट्रेन होऊन जाणार, माझी झोप ऑटोमॅटिकच उघडत आहे आता.
काय करा माय, आता काय करता, नशीब आहे आपल्या घरातच आता. हां आता हे आता मी आली बाई पहिले, माझ्या सपोर्टला ही आली, हां उर्मिला आली, मग तू अर्चू आली, आता दोघी जणी झाले माय. आता चौघीची एंट्री व्हायची बाकी आहे आपल्या घरात नाही. आता ते चांगले निघाले माय. हां त्यांच्यात काही फुट असो, आपल्या सासवा आपल्या नंदा कशा असतो, आपण देराणा जेठाणा चांगला पाहिजे माय, तर झालं, काही टेन्शन नाही आहे. नाही नाही ताई, आपली देराणी पण चांगलीच भेटेल. भाऊजी एवढे छान आहेत आपले, तर आपल्याला देराणी तर चांगलीच मिळेल ना, काय काळजी नका करू.
वहिनी नाश्ता बनवला का? अं, मला जायचं होतं बाहेर थोडंसं. नाश्ता झाला का तयार?
हो हो भाऊजी, सांगा काय खाता?
अं, वहिनी करत असाल तर अर्चू वहिनी करत असेल तर आलू पोहा किंवा कांदा पोहा खाणार पोहा. हा वहिनीच्या हातचा एक नंबर बनतो.
बापरे बाप, माझ्या हातचा? ठीक आहे ना मग बापा, भाऊजींना पसंत नाही मग तर बनवावंच लागेल. मग नाही बनवलं तर गोष्टच गेली. मग तर बनवते ना, आलू पोहा बनवते. सांगा का कांदा पोहा, कोण दोन्हीपैकी एक सांगा काय बनवायचं?
आलू पोहा बनवा वहिनी. अरे वहिनी, तुमचा फोन तीन वा दहा वाजला, उचलून घ्या ना. बघा ना कोणाला अर्जंट काम असेल तर.
अरे हो हो भाऊजी. अरे रागिणीचा कॉल येत आहे, काय म्हणते काय माहीत रागिणी, थोडं अर्जंट आहे वाटते म्हणून कॉल केला. अर्जू तुझा रागिणीशी बोल, आम्ही बघतो. भाऊजी आता आमच्या हातचेच पोहे खा बापा, इतक्या वर्षात आमच्या हातचे खात होते पोहे. आता अर्चू वहिनीला यायला आता झालंच किती दिवस, काय पंधरा दिवस पण होत नाही आहे नीट. अर्चू वहिनी अर्चू वहिनी काय करू नका, आता जुन्या वहिनीच्या हातचेच पोहे खा.
हो सो बॅड लक माय. मग ठीक आहे वहिनी, तुम्ही तुमच्या बहिणीसंग बोलून घ्या, काही अर्जंट काम असेल. हं? माझी मोठी वहिनी पण छान करते. वहिनी तुम्ही करा पोहे.
भाऊजी सॉरी हां, थोडं अर्जंट काम असेल म्हणून रागिनी वार वार कॉल करत आहे, नाही तर रागिनी करत नसते कॉल. तुम्ही हॉलमध्ये बसा, मी चहा आणि पोहे घेऊन येते भाऊजी. ताई मी आलू वगैरे कापते, सांबार कोथिंबीर तर नाही आहे, आई आणायला गेला आहे, थोडंसं आहे वाटते फ्रीजमध्ये, पाहते मी.
बरं बरं वहिनी, लवकर करा बरं, लवकर करा हां, मला लवकर जायचं आहे, थोडं काम आहे मला, लवकर करा.
हो हो भाऊजी तुम्ही जा, फक्त हॉलमध्ये बसा, लगेच घेऊन आली मी. हॅलो अर्चू. हां बोल ना रागिनी. तू फोन केला होता ना अगं, मी किचनमध्ये होते. हां तुला माहिती आहे ना आदित्यजी म्हणत होते की आलू पोहा बनव, तर मग ते आमच्या गोष्टी चालू होत्या. काय म्हणत होती तू? अगं बाई काही कामात आहेस का तू? नाही का, बोल ना बोल ना, मी बाहेर आली. इथले लोक खूप चांगले आहेत गं, आदित्यजी खूप छान आहेत, माझ्या देराण्या जेठाण्या पण खूप छान आहे. फक्त माझी एक ननद आहे माय, ते खूप बदमाश आहे नाजूक आहे, आणि माझी सासू, आता त्यांच्याबद्दल कायच बोलावं बाई, सर्व अशाच असतात, कोणीच चांगलं पाहत नसते. पण मला देराण्या जेठाण्या चांगल्या भेटल्या बाई, जसं आपण राहतो ना रागिनी तशाच राहतात माझ्यासोबत. मला तर वाटतच नाही की मी एकटी आहे इथं, असं वाटते आम्ही बहिणी बहिणीच आहे का. हो अच्छा, खूप छान. काय झालं गं, तुझा आवाज असा दबला दबला काय वाटत आहे? अर्चना तुला काय सांगू बाई, पुन्हा आजीने रिश्ता आणला. कोणता रिश्ता आणला काय माहीत. दादाचं नाहीचं आजीचं बोलणं चालू आहे. दादाला काही आवडलं नाही वाटते. दादाही म्हणा, दादाला मी म्हटलं होतं दादा मला लग्न नाही करायचं सध्या आता, कारण की बघ ना त्या तो बदमाश चौद्याचा विशाल, त्याच्यामुळे किती तकलीफ गेली बरं. इतक्या साऱ्या तयाऱ्या लग्नाच्या केल्या, माझं तर पूर्ण लग्नावरून भरोसा उठलेला आहे. खरं सांगते ना अर्जू, मला लग्न करायची काही इच्छा नाही आहे, बिलकुल करा वाटत नाही लग्न. आता माझं मूडच नाही लग्न करायचं. हे का बरं आजी रिश्ते आणते काय मी तेवढे सारे, इकून तिकून इकून तिकून थांबलून. दादानी कल्ला केला, भयच चालू आहे.
पण आजी म्हणते असं नाही करावं लागत, दाखवून द्या पोरगी, असं तशा गोष्टी चालू आहेत. पाहू म्हणे दिवाळीनंतर लग्न करू. त्यांची काही डिमांड नाही आहे म्हणते, काही मागत नाही आहेत म्हणते ते. मुलाच्या घरी खूप शेती आहे हं, असं सांगत आहे आजी. पण माझी तर काही इच्छा नाही आहे लग्न करण्याची. मला आता सध्याशी मला एक स्पेस पाहिजे होता माझ्यासाठी. किती मी आता संकटातून बाहेर निघालेली आहे. त्या विशालच्या जालातून पुरं लग्न तुटलेलं आहे माझं. माझी मनस्थिती तर काहीच जागेवर नाही आहे अर्जू. अगं बाई, आजीला कळत नाही का? आताच तर किती मोठं टेन्शन दूर झालं म्हणा. आजीला समजायला पाहिजे. अं, दादा आहे का तिथं? सुरेश दादा? हो हो दादा आहे तिथे. तू काळजी नको करू, दादा आहे ना, दादा बघून घेणार. हां, दादा आजीला समजून देणार, टेन्शन नको घेऊ. तो मुलगा येते आहे म्हणते बाई आज पाहायला. मी निघाली क्लासला जायला संगीतच्या माझ्या, तर अं, मला आईने म्हटलं, आजी म्हणत आहे मुलगा येते पाहायले, तर घरीच राहा, काही जाऊ नको. म्हणून मी खूप चिंतेत पडली गं बाई, म्हणून तुला फोन केला. तू एक मिनिट थांब, मी दादाला फोन करते. काय माझं आहे मी विचारते. तू काळजी नको करू, तू राहू दे, आज जाऊ नको क्लासला. मी बघते काय मॅटर आहे तर. हं, तू काळजी नको करू रागिनी, आम्ही हाव ना दोघं बहीण भाऊ, तू काही काळजी नको करू. थांब. हो हो दादा तिथेच आहे, तू बघ कॉल कर दादाला. हो हो ठेव तू फोन. आता आजीने कसा रिश्ता आणला आणि कसा नाही, कोण आहे काही नाही, मला तर खूपच टेन्शन येते बाई लग्नाचं नाव घेतलं की.
आजी तुला कळत नाही का उलचा? हा असा रिश्ता आणून राहिली माझ्या बहीणसाठी. हा काय लावलं हे तुला?
बापा पोरीचा रंग तर पाहिजे त्या बहीणचा. हं तुझी बहीण आहे का ते? मग पोरीची पोरगी आहे, माही नात आहे पहिले ते. हं अरे बापा नाही भेटवायचे सोयरे. हं रंग पाहिजे किती डाऊन आहे त्या पोरीचा. कोणता का राजकुमार उतरेन त्या बहीणसाठी स्वयंवर करून जाईन तिच्या संग. काय कमी आहे त्या पोरामध्ये, काय कमी आहे त्या पोरामध्ये? हां फक्त काय एवढीशी खोट आहे त्याच्यातनी.
आजी तू एवढी शिकवट म्हणता ना? हा माझी बहीण काय आहे? काही बोलतो कडे आजी तू, मला नाही पटला कडे हा रिश्ता.
माय भई जाते माझ्या जीवाचा खाव. अहो ऐकून तर घ्या, आजी बरोबर बोलायली ना. हां आजी काय गलत सोचीन का? आजीची नात आहे ना का, तुमचीच बहीण आहे का ते? आजी बरोबर सोचू राहिली. एवढं मोठं शेत आहे म्हणजे पोराच्या घरी, हां बारा एकर जमीन आहे, जुमला आहे, हां चांगली जॉब बी करते म्हणते पोरगा, अजून काय पाहिजे?
त्याला तुम्ही पोरगा म्हणता? हा दुसरपणे आहे ना तो, दुसरपणे आले माझी बहीण देता का तुम्ही? हा काही वाटू द्या ना. हा माझी पो- बहीण लग्नाची आहे, काय कमी आहे माझ्या बहीणमध्ये? रंग थोडा सावळा आहे, पण माझी बहीण काय एवढी खराब आहे का? हा आजी एवढी खराब आहे का माझी बहीण की तू दुसरपणे पोरं पाहू राहिली?
मग तो अकाउंट नाही पाहिला एकरपणे? हां लग्नात म्हटलं पाच लाख द्यायला मागं पुढं काय केलं ते देऊन देता. हां त्या विशालले काऊन नाही दिले पाच लाख रुपये? मा थोडी शांत राही ना मा, रागिनीला ऐकू जाईन, आजूबाजूला ऐकू जाईन. हां अहो आपण दिले असते पण ते अर्जुन लपवते ना पैसे. हा ते मोकाट भांडाय तशीच आहे, मग लपून ठेवले. एक बार देऊन दिलं असतं काही हो तिकडं जीवाचं नानतेच कोणती पोरगी देऊन दिली की एक बार.
वा आजी वा, काय बोलणं आहे होती हो. हा म्हणजे पाच लाख दिले असते बरं हो, धन्य होते अर्चूचं. माझ्या बहीणची जिंदगी तिने नरकात जाण्यात वाचवली आणि तू म्हणून राहिली देऊन द्यायला पुरलं असतं, मग लेकी बाई आपली जिंदगी काढते. पण हा सोयरा कोणत्या अँगल चांगला वाटू राहिला? हा दुसरपणे पोरगा म्हणते, माणसासारखा दिसत अशी.
काही नाही सुंदर आहे बाय रे, माणसासारखा दिसते ना मग, माणूसच आहे ना, माणसं माणसासारखे दिसते ना.
पण आजी काही तर विचार करणं तू डोक्याने थोडासा. माझी बहीण काय दुसरपणी आहे का? हा दुसरपणे पोरं आणून राहिली तू, लग्न झालेले, हा त्याची बायको पाहून गेली, लेकरं आहेत का नाही, काही काही बी कोणाचा गोळ्यात होऊन देतो का त्या रागिनीले?
तू काय नाही विचार करू राहिला, लेकरं आहेत नाही आहेत आणि दोघं नवरा बायकोच राहतील ना ते. मी गोष्ट पुरी करून आली, फोटो दाखवला, पसंत केला त्यांना रागिनीले. हे रंग सावळा असून एक्सेप्ट करू राहिले ते मोठी गोष्ट कर. तर आजकाल सगळं म्हणतात पांढरी फटक पोरगी पाहिजे, पांढरी फटक पोरगी पाहिजे. दुसरपणा झाला तर काय झाला?
पण मा लोक काय म्हणतील व? काही म्हणत नाहीत लोक, टेन्शन घेऊ नको तू. बाबू ऐकून तर घे मालाल. हां मी म्हणते पोरगा पाहायला हर्ष काय आहे आपल्याला, हर्ष काय आहे?
पण आई पोरगा पाहतो कशी तो पोरगा कसा काय आहे?
आई माय, हां आजी आ- आई म्हणून राहिली तर तुम्ही कायला जोड देऊ राहिले हो एवढा? ऐकून तर घ्या, हां ऐकून तर घ्या आजीचं. आजी मोठे आहे, जास्त उन्हाय पाहिले.
तू चुप कर हो चमचे, हा तू चुप कर, तू नको बोलू म्हणत नाही. हा सगुना तू काहीच बोलू नको.
हा बाबा मी तर गलतच बोलतो, काहीच बोलत नाही मी. हा, चुपचापच बसून राहतो मी. काही बोलायचा प्रयत्न केला की मला बोलतात, काही बोलायचा प्रयत्न केला की मलाच बोलतात बापा उतरू उतरू. मा तू बी शांती धर्मा थोडीशी. रागिनी आली तू थांब. हां बाई रागिनी, हां तू म्हटलं माय साडीकडे घाल, आजी ना आपसातलाच पाहुणा आहे म्हणते कोणतरी पाहिली राहिला तुले. हां ते साडीकडे घालून घे ना. दादा काय झालं, काहून तुम्ही बोलत आहे अशी सर्वे?
मला तर काही म्हणावंच नाही वाटू राहिलं. हा आजीला थोडी लाज नाही वाटत, काही आणते का सोयरे मा बहीणसाठी?
पाय बरं मा तोंड नको खाल्लं वेले जाय म्हणा मग पाय म्हणा, इतक्या वर्षाचं धोड होऊन जाईन पोरगी, धोड झाला काय करसान, दुसरं पण नाही भेटीन, घरीच वागवा लागेल. हो हो मग ही नोकल ठिकाणावर यांची.
जाऊ द्या बुवा, मला काही घेणं नाही, मी तर पाहिजे नाही पोरगं ते, मला जे पसंत नाही मा पसंत रिश्ता नाही तो मी पाहिजे नाही.
बाबू थांब ना रे, थांब ना बाबू, असं नको करू ना, पाय ना सिच्युएशन तर पाय थोडीशी.
काय पाहावं आई, काय पाहावं, काही म्हणून राहिली तू निरा, तू ही आजीच्या हवले हाव लावू राहिली. जाऊ दे बा, तुमच्या मनाने करा तुम्ही, मला काही करायचं नाही, मी काही बोलतच नाही, राहू दे.
बाबू सूरज, होय बाबू थांब ना, जाऊ दे तिकडं, जाऊ दे त्याला तिकडं. हां काही नाही, भाऊ नसला चालते, आता लग्न थोडा करूला आपण, पोरगाच पाहिजे राहिला ना. जाय पाहुण्याला फोन लाव आणि पाहुणे राहिले म्हणा, येऊन जाईन त्याचा पोरीचा बाप, बस झालं जाऊ बाबा आले की. सगुना जाय इथे साडीकडे घालायला लाव बरं रागिनीले. हो हो रागिनी चला बरं चला, पाहुणे राहिले म्हणते माय मस्त धन पोरगा आहे म्हणते, चला चला चला. हां बाबा आले राहिले, पसंत केलं पाहिजे तुम्हाला एकाच देखण्यामध्ये. हां चला, तशाही सुंदर दिसायला तुम्ही इतक्या जाताले पसंतच होते, पाहिजे तुमचं लग्न होऊनच जाईल.